वा वा, बरं झालं मॅडम आल्या.
आले बिले काय नाही, माझ्याशी जास्त बोलू नका तुम्ही आता.
अरे का ग, काय झालं एवढं? काय झालं, काय वैतागलीस का?
काय नाही हो, ते शाळेतल्या मुलांनी ना नुसतं वैताग आणून सोडलाय. काय सांगू तुम्हाला आता.
अच्छा, मुलांवरून वैतागलीस? अगं मुलं लहान आहेत ती, किती लहान लहान मुलं आहेत, आता काय त्यांना तू एवढं काय अं, म्हणजे मनावरती घेते?
काय नुसता डोक्याला ताप आहे. आपल्या काळात गुरुजींनी आपल्याला शिकवलं ना ते एका झटक्यात कळत होतं. अरे आता पोरांना सम शंभर वेळा शिकवा तरी समजत नाही. तुम्हाला काय सांगायचं आता? तुम्ही ऐकलत ना तर तुम्ही सुद्धा हसाल.
अगं कळेपर्यंत शिकव मुलांना, ती लहान मुलं आहेत ती, त्यांना जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत शिकव तू, मग त्यांचं टेन्शन जाईल.
आणि नुसती वांड आहे ती पोरं. एकच प्रश्न फक्त त्या पोराने विचारला तरी काय म्हणून त्याने उत्तर दिलं? तर तुम्हालाच विचारते मी, तुम्हीच सांगा मला.
असा काय प्रश्न विचारला पोरांना तू, आणि पोरांना पोरांनी उत्तर नाही देऊ शकले? ठीक आहे, विचार मला विचार चल.
सगळं शिकवल्यानंतर ना त्यातल्या एका पोराला मी उठवलं, म्हणलं बघावं त्यांना काय येतंय का. आणि त्या पोराला उठून विचारलं की रसातळाला जाणे म्हणजे काय, तर काय उत्तर दिलं असेल बरं त्यांनी? तुम्ही द्या बरं.
<laughs> अगं एवढा सोपा प्रश्न आणि त्या प्रश्नासाठी तू एवढं टेन्शन घेऊन बसले. अगं किती सोपा प्रश्न हा, तर जागतिक लेवलचा प्रश्न. मला मी पहिल्यांदा घाबरलो होतो का, मला वाटलं बारक्या पोरांचं नाही तर मला यायचं नाही उत्तर. <laughs> रसातळाला जाणे म्हणजे, रसातळाला जाणे म्हणजे मटणवर येणे.
मला वाटलंच सुरुवात हितनच आहे, तर ते पोरांना तर कुठनं यायचं म्हणा. मग तिकडं शिकवायचं काम करायचं बाजूला व्हायचं.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको टना टना.